लग्न म्हटलं की खर्च हा आलाच. काही वेळा लग्नात इतका खर्च होतो की त्यासाठी कर्ज काढावं लागतं. पण फ्रान्समधल्या Dagobert Renouf नावाच्या तरुणानं लग्नाचा खर्च भागवण्यासाठी एक वेगळी शक्कल लढवली. डॅगोबर्टने जुलैमध्येच लग्नाचा एक वेगळा प्लॅन ऑनलाईन जाहीर केला. त्याच्या लग्नाच्या ड्रेसचा वापर जाहिरातीसाठी करणार असल्याचं त्याने सांगितलं. लग्नाच्या सूटवर ब्रँडचे लोगो लावायचे आणि त्या बदल्यात त्या ब्रँडकडून पैसे घ्यायचे असं त्याने ठरवलं. सुरुवातीला डॅगोबर्टची ही संकल्पना अनेकांना हास्यास्पद वाटली, पण जेव्हा वेगवेगळ्या कंपन्या त्याच्याकडे येऊ लागल्या तेव्हा सगळ्यांनी त्याचं कौतुक केलं. पंचवीस ऑक्टोबरचा दिवस उजाडला आणि हटके सूट घातलेला एक नवरदेव सगळ्यांसमोर आला. डॅगोबर्टने त्याच्या लग्नात घातलेल्या टक्सिडोवर एक दोन नव्हे तर तब्बल सव्वीस स्टार्टअप कंपन्यांचे लोगो होते. या सव्वीस लोगोमध्ये डॅगोबर्टची स्वतःची कंपनी कॉम्प ए आय याचाही समावेश होता. लग्न हा आयुष्यातला महत्त्वाचा दिवस. हा दिवस अविस्मरणीय ठरावा आणि लग्नाच्या निमित्ताने काहीतरी हटके आणि मजेशीर करावं म्हणून मी हे सगळं केल्याचं डॅगोबर्टने सांगितलं. लग्नाचा खर्च उचलणाऱ्या स्टार्टअप कंपन्यांचं डॅगोबर्टने आभार मानलेत. सोशल मीडियावर या लग्नाची खूप चर्चा सुरू आहे. या लग्नानंतर स्पॉन्सर्ड वेडिंग हा नवा ट्रेंड आता सुरू झाला आहे.